सर, मी आमचे sir.
Great Riyansh morning. Myself Dhanraj Daund, as a health consultant म्हणून मी काम करतो रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कॉन्सेप्ट सोबत. आणि आज मी आलो आहे मनमाडमध्ये गणेश ढोणे सर यांच्या घरी. गेली 4.5 महिन्यापूर्वी आपण दादासाठी रियांशचा अमृत ज्यूस हे दिलं होतं. तर आपण बघूया काय रिझल्ट आले आणि कुठल्या कॉम्प्लिकेशन्सवरती आपण काम केले. आपण दादाला विचारूया. दादा, आपलं नाव सांगायचं.
माझे नाव जय गणेश ढोणे.
ओके दादा, कितवीला शाळेत?
आठवी.
आठवी. तर दादाला आपण अमृत ज्यूस दिलं होतं. तर दादा, कशासाठी दिलं होतं आपण अमृत ज्यूस?
हाईट वाढण्यासाठी.
हाईट वाढण्यासाठी औषध दिलं होतं. 4.5 महिने झाले. तर आपण बघू शकतो प्रॅक्टिकली तिथे समोर जाऊन किती हाईट वाढली आहे. नक्कीच
तिथंच थांबतो जेणेकरून तुला.
इथं आता बघू शकतो आपण, डेट दिलेली आहे. इथं झूम करू शकतो आपण. जय त्याची हाईट दिलेली आहे इथं, बरोबर. 150 तारीख दिलेली आहे 15/1/2025, बरोबर. आणि आता आपण बघू शकतो हाईटची जी परिस्थिती आहे, बरोबर. साधारण इथे जर बघितलं आपण, बरोबर, साधारण अडीच पावणे तीन, 3 इंचाच्या आसपास हाईटचं प्रमाण वाढलेलं आहे, आपण बघू शकतो. अतिशय सुंदर असे रिझल्ट आलेले आहे, बघू शकतो 4.5 महिन्यामध्ये. झालं बस, बघू शकतो आपण. दुसरी महत्वाची गोष्ट, औषध प्यायला कसं आहे दादा?
गोड.
गोड आहे. त्याचा काही साईड इफेक्ट तुला प्यायल्यानंतर काही त्रास झाला त्याचा? अजिबात नाही. मस्त आहे प्यायला. भूक लागती?
हो.
झोप मस्त लागते, आहे की नाही?
हो.
वजन पण मेंटेन झालं, हाईट पण वाढली. आणि आपण आलो होतो, सोबतच सर्व टीम आहे माझी, सोबतच गणेश ढोणे सर, रवी दराडे सर, सोबतच रुपेश सर. आणि सरांचं नाव काय म्हटले?
संजय.
संजय. संजय.
संजय सर आपण आहेत आपल्यासोबत. आणि अशा पद्धतीने आपण गणेश सरांच्या घरी आलो. मित्रांनो, नक्कीच रियांशचा अमृत ज्यूस हे एका आजारावरती काम करत नाही, इच अँड एव्हरी डिसीज, सगळ्या आजारावरती ते काम करतं माणसाच्या शरीरात गेल्यानंतर. फक्त ते पोटात जाण्यास उशीर आहे. ते पोटात गेल्यानंतर नको असणारे घटक ते काढून देतं आणि गरजेचे घटक भरतं, बरोबर. आपल्या समोर परिस्थिती आहे आणि आज असे सुंदर असे रिझल्ट आपल्याकडे आले. दादाची हाईट गेली 4.5 महिन्यामध्ये साधारण 2.5 पावणे 3 इंच ती वाढलेली आहे. सुंदर रिझल्ट आहे मित्रांनो. नक्कीच सगळ्यांनी औषध जर पेलं, दादा, वाटतं का तुला हे गरजेचं आहे, तुझ्यासारखे रिझल्ट लोकांना पण येतील?
हो.
नक्कीच, आहे का नाही? दादाला पण वाटतं नक्कीच हे अशा पद्धतीने रिझल्ट येणार आहे. Thank you. आणि खरंच पुन्हा एकदा सॅल्यूट करतो आदरणीय मधुकरजी जाधव सर, ज्या व्यक्तीने हा पॅटर्न गव्हर्नमेंट रजिस्टर केला, रियांशचा अमृत ज्यूस, जे 650 प्लस आजारावर काम करतं. असे सुंदर रिझल्ट येते आपल्यासमोर. प्रोडक्टवरती कुठली PhD करण्याची गरज नाही. त्याच्यातलं जे रॉकेट सायन्स आहे ते 2 मिनिटात आपण लोकांना सांगून मोकळं होतो आणि सुंदर सुंदर रिझल्ट आपल्यासमोर येत आहे. Thank you so much. Har Har Riyansh, Har Har Riyansh.